तुम्ही विचार करा, एखाद्या माणसाचं मरण जवळ आलंय पण त्याला मरताच येत नाहीये. त्याला तहान लागलीये पण त्याला पाणीच पिता येत नाहीये. पाणी समोर दिसलं की त्याच्या अंगावरती काटा येतोय, अक्षरशः तो ओरडतोय, तो किंचळतोय. एवढंच काय तर स्वतःच्या लाळेला सुद्धा तो घाबरतोय. हे सगळं कशामुळे होतंय माहितीये? हे होतंय एका विषाणूमुळे आणि त्या विषाणूचं नाव आहे रेबीज. खरं तर एखादं कुत्रं आपल्याला चावलं किंवा त्याचं नख लागलं किंवा त्याने आपल्याला चाटलं तर या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो, पण हेच दुर्लक्ष माणसाच्या जीवावरती उठतं. कारण रेबीज हा अतिशय भयानक विषाणू आहे. एकदा का तो शरीरात गेला तर तो मज्जासंस्थेवरती हल्ला करतो आणि तिकडून सरळ तो मेंदूमध्ये प्रवेश करतो आणि एकदा का त्याने मेंदूमध्ये प्रवेश केला की माणसाचं जगणं मुश्किल होऊन जातं. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की रेबीज या आजाराची भीषणता काय आहे, नक्की या आजाराची लक्षणं काय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या आजारावरती उपाय काय आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे 10 वर्षाच्या अभयची. अभय अतिशय प्रामाणिक आणि हुशार मुलगा होता. तसाच तो खेळकर सुद्धा होता. घरात तो सगळ्यांचा लाडका होता. रोज तो आपल्या बिल्डिंग खाली खेळायला जायचा. विशेष करून त्याचं प्राण्यांवरती खूपच जास्त प्रेम होतं आणि त्या प्राण्यांमध्ये त्याला कुत्रा हा प्राणी खूपच जास्त आवडायचा. नेहमीप्रमाणे अभय त्याच्या आईबरोबर गार्डनमध्ये खेळायला गेला होता. त्याची आई बाजूला बसली होती आणि नेहमीप्रमाणे तो एका कुत्र्याच्या पिल्लाबरोबर खेळू लागला. खेळता खेळता त्या पिल्लाने त्याला नख लावलं आणि त्याच्या हाताला चाटायला सुरुवात केली. पण अभयला वाटलं की नेहमीच मी याच्याबरोबर खेळतो, आता मला काहीच होणार नाहीये आणि त्याच्या आईने या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. पण काही दिवसांनी अभयला अचानक ताप आला. अभयचं डोकं जड झालं. घरातल्यांना काही सुचेना. घरातल्यांनी अभयला डॉक्टरकडे नेलं आणि डॉक्टरने अभयला पाहिल्यानंतर ते चक्क झाले. कारण अभयला ज्या ठिकाणी कुत्र्याचं नख लागलं होतं ती जागा जळजळ करत होती, त्या जागेवरती खाज येत होती आणि ती जागा दुखत सुद्धा होती. काही वेळातच अभयला पुढची लक्षणं दिसायला लागली. अभयच्या तोंडातून लाळ येत होती. अभयला पाण्याची भीती वाटत होती. अभयला उजेडाची सुद्धा भीती वाटत होती. अभय मोठमोठ्याने वरडू लागला आणि तो एवढ्या भयानक परिस्थितीत गेला की त्याला त्याच्या बेडवरती बांधून ठेवायला लागलं. आईवडिलांना कळतच नव्हतं की आता अभयला नक्की झालंय तरी काय. आई वडील रडत त्या ठिकाणी उभा राहिले. तेवढ्यात तिकडे डॉक्टर आले आणि डॉक्टर आल्यानंतर अभयच्या आई वडिलांनी विचारलं की नक्की माझ्या मुलाला झालंय तरी काय. डॉक्टरांनी शांत स्वरामध्ये सांगितलं की तुमच्या मुलाला रेबीज झाला आहे.
आणि जगात एकदा का व्यक्तीला रेबीज झाला तर तो व्यक्ती वाचू शकत नाही. आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली आणि काही दिवसातच अभय त्यांना सोडून गेला. खरं तर ही गोष्ट फक्त एका अभयची नाहीये, ही गोष्ट आहे भारतातील अनेक 15 वर्षाखालील मुलांची. कुत्र्यांबरोबर खेळायला जातात, कुत्रे नख लावतात किंवा चावतात आणि त्यानंतर या आजाराचा शिकार ही मुलं बनत आहेत, फक्त दुर्लक्ष केल्यामुळे. नक्की रेबीज हा विषाणू लोकांच्या शरीरात प्रवेश कसा करतो याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण नीट समजून घेऊया की नक्की रेबीज म्हणजे काय. रेबीज हा आजार अतिशय सूक्ष्म विषाणूमुळे होतो. या विषाणूला रेबडो व्हायरस असं म्हटलं जातं. एखाद्या रोगट प्राण्याच्या लाळेमधून हा माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. एखादा रोगट प्राणी माणसाला चावला तरी सुद्धा हा आजार होतो आणि एखाद्या माणसाला ऑलरेडी जखम आहे आणि त्या जखमेवरती अशा प्राण्याची लाळ पडली तरी सुद्धा माणसाला रेबीज हा आजार होऊ शकतो. भारतामध्ये तर 97% हा आजार फक्त कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळे होतो. त्याचबरोबर मांजर, वटवाघूळ आणि जंगली कोल्ह्यामुळे सुद्धा हा आजार होतो. एखादा जर का रोगट प्राणी माणसाला चावला तर हे विषाणू जखमेद्वारे माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. काही दिवस ते विषाणू तिकडेच राहतात. काही दिवसानंतर ते मज्जातंतूद्वारे पुढे सरकायला सुरुवात करतात. कालांतराने ते हळूहळू स्पायनल कॉर्डपर्यंत पोहोचतात. एकदा का ते स्पायनल कॉर्डपर्यंत पोहोचले की ते सरळ मज्जारज्जूवरती हल्ला करतात आणि मज्जारज्जूवरती हल्ला केल्यानंतर ते माणसाच्या मेंदूपर्यंत पोहोचतात. मेंदूपर्यंत हा विषाणू पोहोचला की तो वाढायला सुरुवात करतो आणि एकदा का हा विषाणू वाढला की माणसाला वेगवेगळी लक्षणे दिसायला लागतात. खरं तर जखमेपासून स्पायनल कॉर्डपर्यंत पोहोचण्याचा कालावधी हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण काही रुग्णामध्ये हे 10 दिवसाचं अंतर असतं, काही रुग्णामध्ये हे 30 दिवसाचं अंतर असतं, तर काही रुग्णामध्ये ही वेळ 1 ते 2 महिने एवढी असते. हा विषाणू सरळ मेंदूमधून लाळीच्या ग्रंथीमध्ये प्रवेश करतो आणि लाळीच्या ग्रंथीतून तो सरळ माणसाच्या तोंडामध्ये लाळेद्वारे येतो. एकदा का हा विषाणू माणसाच्या तोंडामध्ये आला की माणसाला जी गोष्ट दिसेल ती चावावी वाटते आणि ज्या गोष्टीला हा माणूस चावेल त्या ठिकाणी रेबीजचे विषाणू लाळेद्वारे येतात. जर का हा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला चावला त्याला सुद्धा रेबीज होण्याची दाट शक्यता निर्माण होते. सुरुवातीची रेबीजची लक्षणं खूपच साधी असतात. सुरुवातीला ताप येतो, डोकं दुखतं, अशक्तपणा वाटतो, म्हणजे एखाद्या फ्लू सारखी याची लक्षणं असतात. सुरुवातीला ज्या लक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं ते लक्षण म्हणजे ज्या ठिकाणी हा प्राणी चावलेला आहे त्या ठिकाणी वेदना सुरू होतात, मुंग्या येतात, पुरळ येते, सूज येते आणि या लक्षणाकडे माणूस दुर्लक्ष करतो. दुसऱ्या टप्प्यात माणसाला अशक्य वाटणाऱ्या घटना घडू लागतात, म्हणजे थोडासा उजेड दिसला तरी त्याची त्याला भीती वाटायला लागते, त्याचा आवाज कमी होतो, त्याचबरोबर त्याला अस्वस्थ वाटू लागतं, पाणी पाहिलं तरी त्याला भीती वाटू लागते.
खरं तर पाण्याची त्याला भीती वाटत नाही, पण पाणी पाहिल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये आकडी येते. ही आकडी एवढी जास्त तीव्र असते की पाण्याचं नाव काढलं तरी त्याला भीती वाटते आणि यालाच हायड्रोफोबिया म्हणतात. आणि याच काळात त्याच्या तोंडातून लाळ बाहेर पडू लागते, कारण तो कोणतीच गोष्ट गिळू शकत नाही. त्यामुळे तो जी गोष्ट दिसेल ती गोष्ट चावायला सुरुवात करतो. खरं तर ही अवस्था खूपच जास्त भयानक असते. काही रुग्णांमध्ये काही वेगळ्याच गोष्टी घडू लागतात, म्हणजे काही रुग्णांना पॅरालिसिस होतो, काही रुग्णांचे स्नायू आकडतात, मान आकडते, त्यामुळे ते एकदम स्वस्थ पडून राहतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का तीव्र लक्षणे दिसायला लागली की या आजारातून तो रुग्ण वाचू शकत नाही. येणाऱ्या 2 ते 7 दिवसात या रुग्णांचा मृत्यू होतो, कारण रेबीजचे विषाणू पूर्ण मज्जा संस्थेवरती आणि मेंदूवरती आक्रमण करून मेंदू आणि मज्जा संस्था नष्ट करून टाकतात. रेबीज ही भारतामध्ये गंभीर आणि वाढती समस्या बनलेली आहे. दरवर्षी रेबीजमुळे जगभरात 60,000 लोकांचा मृत्यू होत आहे. त्यातील 30,000 लोकांचा मृत्यू फक्त भारतामध्ये होत आहे. म्हणजे जगातील मृत्यूच्या आकड्यापैकी 30% मृत्यू हे फक्त भारतामध्ये होत आहेत. नुकत्याच झालेल्या एका अभ्यासक्रमामध्ये हे दिसून आलेलं आहे की दर 25 मिनिटाला भारतामध्ये एक रेबीजमुळे मृत्यू होत आहे. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे या आजाराला बळी पडत आहेत 15 वर्षाखालील मुलं. 15 वर्षाखालील मुलं लहान असतात, त्यांचा कुत्र्यांशी सगळ्यात जास्त संबंध येतो आणि ही कुत्री त्यांना चावा घेतात. या मुलांची उंची कमी असल्यामुळे तो चावा गळ्याच्या भोवती किंवा चेहऱ्यावर घेतला जातो आणि याकडे ही मुलं दुर्लक्ष करतात आणि दुर्लक्ष झाल्यामुळे या मुलांचा दुर्दैवी मृत्यू होत आहे. या सर्व घटनांनंतर सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होत आहे की हे सगळं का होत आहे, तर हे होत आहे स्ट्रीट डॉगमुळे. भारतामध्ये 97% रेबीजच्या केसेस या पिसाळलेल्या कुत्र्यामुळे होत आहेत. ही पिसाळलेली कुत्री मोकाट फिरत आहेत आणि ती लोकांना चावली की लोकांना रेबीज होत आहे. खरं तर अशा भटक्या कुत्र्यांचं प्रमाण भारतामध्ये खूपच जास्त वाढलेलं आहे. ही भटकी कुत्रे गावाच्या गल्लीपासून ते शहरांच्या रस्त्यापर्यंत सगळीकडे पसरलेले आहेत. यांना लसीकरण सुद्धा होत नाही, त्यामुळे अशा प्रकारची कुत्री जर का लोकांना चावली तर रेबीजचं प्रमाण खूप जास्त वाढत आहे. 2023 मध्ये जवळजवळ 30.5 लाख एवढ्या भटक्या कुत्र्यांनी लोकांचा चावा घेतलेला आहे. पण सरकारी आकड्यानुसार फक्त 200 पेक्षा जास्त लोकांचा रेबीजमुळे मृत्यू झालेला आहे. पण ही आकडेवारी खरंच खूप चुकीची आहे. WHO ने एक आकडेवारी प्रदर्शित केलेली आहे. त्या आकडेवारीनुसार भारतामध्ये दरवर्षी 30,000 लोकांचा मृत्यू होतो. याचाच अर्थ काय, भारतीय आरोग्य संघटना ही रेबीजची आकडेवारी पूर्णपणे चुकीची देत आहे किंवा त्यांचा डाटा त्यांना मिळत नाहीये. याला सुद्धा मोठं कारण आहे. ज्यावेळेस गाव पातळीवर रेबीज सारखा आजार होतो त्यावेळेस या आजाराचं निदान कळत नाही किंवा हॉस्पिटलमध्ये न जाताच लोकांचा मृत्यू होतो आणि याची नोंद सरकारी दप्तरात केली जात नाही, म्हणून ही आकडेवारी लोकांपर्यंत पोहोचत नाहीये. हे सर्व ऐकल्यानंतर बरेच प्राणीप्रेमी म्हणतील की कुत्र्याच्या चाव्यामुळे रेबीज होत नाही, तर संक्रमित कुत्र्याच्या चाव्यामुळे हा आजार होतो. खरं तर हे खोटं बोलत नाहीयेत.
संक्रमित कुत्रा चावल्यानंतरच हा आजार होतो. खरं तर या प्राणीप्रेमींची इकडे काही चूक नाहीये, चूक आहे शासनाची. कारण शासन अशा भटक्या कुत्र्यांची योग्य विल्हेवाट लावत नाहीये, अशा कुत्र्यांचं लसीकरण करत नाहीये. जर का कुत्र्यांचं वेळेवरती लसीकरण केलं तर रेबीज हा आपण 100% थांबवू शकतो. नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, यांच्याकडे भटक्या कुत्र्यांची साधी आकडेवारी सुद्धा नाहीये. या महानगरपालिका कुत्र्यांचं लसीकरण तर सोडा, पण कुत्र्यांसाठी वेगळे शेल्टर सुद्धा देत नाही. आणि जर का कुत्र्यांचं वेळेवरती लसीकरण नाही झालं तर अशा प्रकारचा आजार हा वाढतच राहणार आहे. त्यामुळे प्राणीप्रेमी जरी कुत्र्यांना सांभाळत असतील तरी सुद्धा त्यांच्या लसीकरणाची जबाबदारी सरकारने घेणं खूप जास्त गरजेचं आहे. जर का सरकारने अशा कुत्र्यांचं लसीकरण नाही केलं तर रेबीजच्या केसेस अशाच वाढत जातील आणि भारत हा रेबीजचा हब सुद्धा बनू शकतो. एवढं सगळं ऐकल्यानंतर बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की नक्की रेबीजवरती उपाय आहे की नाही. हो, रेबीजवरती उपाय आहे. रेबीजवरती उपाय म्हणजे रेबीज होण्यापूर्वीच रेबीजची लस घ्यायची आणि ही जर का लस घेतली तर माणसाचा जीव 100% वाचू शकतो. सरकार सगळीकडे रेबीजची लस म्हणजेच अँटी rabies vaccine फ्रीमध्ये देत आहे. जर का तुम्हाला एखादा प्राणी चावला तर सुरुवातीला काय करायचं, तर ज्या ठिकाणी हा प्राणी चावलाय किंवा त्या प्राण्याने ओरखडलंय ही जागा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, तिला साबण सुद्धा लावायचा आणि 10 ते 15 मिनिटं ही जागा धुवून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावरती अँटीसेप्टिक किंवा आयोडीन टाकायचं आणि लगेच डॉक्टरकडे जायचं. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर तुम्हाला रेबीजची लस देईल. यामध्ये दोन प्रमुख गोष्टी असतात. पहिला असतो ARV म्हणजे अँटी rabies vaccine आणि दुसरा असतो RIG म्हणजे रेबीज इम्युनोग्लोबिन. AVR कधी दिला जातो? समजा तुम्हाला नॉर्मल जखम झालेली आहे किंवा एखाद्या प्राण्याने ओरखडला आहे, त्यावेळेस तुम्हाला AVRचे 4 डोस दिले जातात. पहिल्या दिवशी एक डोस दिला जातो, नंतर तिसऱ्या दिवशी एक डोस दिला जातो, नंतर 7व्या दिवशी एक डोस दिला जातो आणि नंतर 25व्या दिवशी एक डोस दिला जातो. तर RIG कधी दिला जातो? समजा एखादी जखम खूप जास्त खोलपर्यंत गेलेली आहे आणि त्या जखमेमधून रक्त आलेलं आहे, तर अशा वेळेस RIG दिला जातो. AVR म्हणजे काय? तर AVR एकदा बॉडीमध्ये सोडलं की त्यानंतर बॉडी अँटीबॉडीज निर्माण करते रेबीज विरुद्ध लढण्यासाठी. आणि RIG म्हणजे काय? त्याच्यामध्ये ऑलरेडी अँटीबॉडीज असतात, त्या अँटीबॉडी लगेच शरीरामध्ये रेबीज विरुद्ध काम करायला सुरुवात करतात. ज्यावेळेस एखादी जखम खोलपर्यंत गेलेली असते त्यावेळेस डॉक्टर त्या जखमेच्या आजूबाजूला IRG हे देत असतो. खरं तर यामुळे लोकांचा जीव वाचण्यासाठी खूप जास्त मदत होते, पण अजूनही सरकार पाहिजे त्या लेवलला हे वॅक्सिन्स लोकांपर्यंत पोहोचवू शकलेलं नाहीये. काही ग्रामीण भागामध्ये AVR उपलब्ध आहे पण RIG उपलब्ध नाहीये, त्यामुळे बऱ्याच लोकांचा या आजारामध्ये मृत्यू होत आहे. पण तरीसुद्धा जर का तुम्हाला अशा प्रकारे एखादा पाळीव कुत्रा असेल किंवा भटका कुत्रा असेल किंवा तुम्ही कुत्र्याला लसीकरण जरी केलं असेल, तो चावला किंवा त्याने नख लावलं किंवा त्याने तुम्हाला जिभेने चाटलं, तर अशा वेळेस रेबीजचं वॅक्सिन घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
कारण तुम्ही वाचाल तर तुमचं घर सुरक्षित राहील. जर का तुमच्या घरातील कोणाबरोबर असं घडलं तर लगेच वॅक्सिन द्या. जर का तुमच्या आजूबाजूला असं काही घडलं तर त्या व्यक्तीला सुद्धा या आजाराविषयी जागृत करण्याचं काम करा. मला आशा आहे की तुम्हाला या आजाराबद्दल बऱ्याच काही गोष्टी समजल्या असतील. खरं तर सावध राहणं हीच सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या एका नवीन एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.